नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी साजन बेंद्रे. माझ्यासोबत आमचे चारही उमेदवार आहेत. अविनाश वासुदेव आहेत, सोफिया शेख आहेत, निर्मला शिरगावे आहेत. आज आम्ही आमच्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. आज आमचं कुलदैवत आई अंबाबाई, आई येडेश्वरी यांच्या चरणी आज श्रीफळ वाढवून आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात केली. गणेशनगर प्रभागामधून आमच्या शिवशाहू विकास आघाडीला प्रचंड असा पाठिंबा मिळतोय. तुम्ही हा जनसमुदाय आज बघतोय आणि प्रत्येकांची साथ आहे, प्रत्येकांच्या मनात आहे आणि आज असं एक विश्वास आम्हाला येतोय नागरिकांचा पाठिंबा पाहून की कबशी म्हणजेच शिवशाहू विकास आघाडी आम्ही आज नक्कीच विजयी झालोय असं आज आम्ही घोषित करतोय की नागरिकांचा पाठिंबा आम्हाला भरपूर आहे. मतदार मायबाप सोबत आहेत आमच्या आणि त्यांना घेऊन आज आमचा प्रचाराचा नारळ आम्ही वाढवलेला आहे.
शिवशाहू आघाडीचा, शिवशाहू आघाडीचा.